कोरेगाव तालुक्यातील नागझरी गावचे माजी सरपंच जितेंद्र भोसले यांनी सन दोन हजार अठरामध्ये ते स्वतः सरपंच असताना गावात पाणी फाउंडेशनच्या झालेल्या कामातील चार लाख पस्तीस हजार रुपयांचा अपहार केला होता. ते पैसे त्यांनी स्वतःसाठी वापरले होते. तरी याबाबत सविस्तर माहिती मिळावी तसेच जितेंद्र भोसले यांच्यावर फौजदारी कारवाई करावी या मागणीसाठी नागझरी गावचे विद्यमान उपसरपंच विश्वास भोसले, सदस्य सचिन भोसले, अण्णासाहेब उर्फ बाळासाहेब भोसले यांच्यासह ग्रामस्थांनी स्वातंत्र्यदिनी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले होते. मात्र पंचायत समितीचे विस्तार अधिकारी माने यांनी उपोषणकर्त्यांनी मागवलेली माहिती आठ दिवसात देण्याचे लेखी आश्वासन दिले. यानंतर उपोषणकर्त्यांनी उपोषण तात्पुरते स्थगित करत असल्याचे जाहीर केले. मात्र आठ दिवसात अपहार प्रकरणाची सविस्तर माहिती न मिळाल्यास पुन्हा सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसणार असल्याचा इशारा उपसरपंच विश्वास भोसले यांनी दिला आहे.
दोन हजार अठरा साली आमच्या नागझरीमध्ये पाणी फाउंडेशनचं काम झाले. त्या पाणी फाउंडेशनचे पैसे सरकारने दिले, परंतु ह्या जितेंद्र भोसल्याने स्वतः सरपंच असताना पूर्णपणे दोघ त्याची स्वतःची समिती बनवली. त्या समितीमध्ये फक्त दोघेच घेतले आणि समिती बनवून त्या पैशाचा पूर्णपणे अपहार करून स्वतःच्या नावाने पैसे काढलेत, विड्रॉल केलेत, ते पैसे घरच्या कामाला लावलेत. तरी त्याच्यावर कडक अशी व कारवाई व्हावी, फौजदारी व्हावी. दुसरी राहिली गोष्ट, हा बोगस सरपंच परिषदेचा पुणे सर सरपंच परिषदेचा अध्यक्ष आहे म्हणून सांगतो आणि गावामध्ये दादागिरी करतो. बाहेर पण माझी ओळख एवढी आहे, मी कुणाला घाबरत नाही, माझे सगळीकडे ओळख आहे असे सांगून आज सगळ्यांच्यावर दादागिरी करून, गावावर दादागिरी करून, हा आप अपहार करून सुद्धा तो गप बसला नाही. अजून पण त्याची आरेरावी चालूच आहे. परंतु मुंबई परिषद सरपंच परिषद दत्ता काकडे हे त्याच्या पुणे परिषदला पूर्णपणे आव्हान देत आहे देत आहेत. हे सरपंच पुणे सरपंच जितेंद्र भोसले हे पूर्णपणे ही त्यांची बो संस्था बोगस आहे हे आम्ही सिद्ध करून दे दिलेलं आहे. आणि मीही त्या मुंबई सरपंच परिषदेचे अध्यक्ष दत्ता काकडे यांच्या परिषदेचा मीही एक जिल्हा उपाध्यक्ष आहे. या नात्याने त्याची ही सरपंच परिषद पूर्णपणे बोगस आहे आणि दादागिरी त्यांनी थांबवावी.
मध्ये आम्ही सर्व गावानं लहान वृद्ध या सर्वांनी एकत्रित येऊन अनेक देणगीदार तयार होऊन आम्ही पाणी फाउंडेशनचं मोठ्या प्रमाणात काम केले. आणि ते काम करताना आम्ही डीप सी सी टी, चारी काढणे, छोटे छोटे शेततळे बांधणे आणि जाळी तलाव बंधारे बांधणे इत्यादी कामे आम्ही त्या देणगी त्या देणगीदारातून आणि श्रमदानातून आणि गावचा आमचा जो एक सिद्धनाथाचा फंड आहे, त्या फंडातून ती रक्कम आम्ही त्या श्रमदानाचे वापरली आणि ते आम्ही मोठ्या प्रमाणात काम केलं. त्यावेळेला शासनानं त्या सर्व कामाची मोजमापे घेऊन एम बी तयार केली आणि ते पैसे एम बी तयार करून आल्यानंतर ते पैसे परत ग्रामपंचायत त्या खात्यात आल्यानंतर गावच्या पुढं हे तत्कालीन सरपंच आणि या बोगस सरपंच परिषद पुणेचा अध्यक्ष जितेंद्र ज्ञानू भोसले यांनी ते पैसे परत गावच्या खात्यात आम्ही परत देऊ असं कबूल केलेलं होतं. परंतु शासनाकडून ते पैसे लाखो रुपये आल्यानंतर त्यानं ग्रामपंचायतीचा तो तत्कालीन सरपंच असल्यामुळं त्यानं त्यावेळेला एक जल कमिटी, बोगस जल कमिटी तयार केली आणि खातं उघडून त्या खात्यामधून ते स्वतः त्याच्या चेक चेक नॅरेशन आहेत, चेक आणि विड्रॉलनं स्वतः त्यांनी पैसे काढलेत आणि स्वतःच्या व्यक्तिगत फायद्यासाठी वापरलेले आहे. अशा ह्या लबाड आणि बोगस सरपंच परिषद तयार करून महाराष्ट्रामध्ये सर्व सरपंचाचं मीच प्रश्न सोडवतो असं खोटं नाटं सांगून जे दिशाभूल करतो, वास्तविक पाहता ही सरपंच परिषद पूर्णपणे खोटी आहे. कारण त्यानं पुणे धर्मादाय आयुक्तमध्ये पहिल्यांदा त्याला पत्र मिळालं, पण परत मुंबई परिषदेनं त्याच्या ऑब्जेक्शन घेतल्यानंतर त्या संदर्भात त्याला स्टे बसून त्या संदर्भातली केस चालू आहे. त्यामुळे त्याची सरपंच परिषद ही मान्यता प्राप्त नसून पूर्णपणे खोटी आणि बोगस आहे. आणि त्याची त्या सरपंच परिषदेमधल्या सुज्ञ सरपंचांनी याचा विचार करून त्याची तात्काळ हकालपट्टी करावी.
मी सचिन विजय भोसले, माजी ग्रामपंचायत सदस्य, नागझरी. आज आम्ही नागझरी गावातील पाणी फाउंडेशनच्या आलेल्या डिझेलच्या पैशाच्या गैरव्यवहारासाठी अ, सरपंच परिषद पुणे जितेंद्र भोसले यांनी केलेल्या गैरव्यवहारासाठी उपोषणाला बसलो होतो. तरी त्या उपोषणाची दाहकता लक्षात घेऊन आपल्या पंचायत समितीचे विस्तार अधिकारी माननीय मानेसाहेब यांनी या विषयाची दखल घेऊन वरिष्ठ लेवलला चर्चा करून आम्हाला ह्या संदर्भात येत्या आठ दिवसात सर्व माहिती देतो असा शब्द व पत्र दिले. त्यामुळे आमचं या आर्थिक गैरव्यवहाराचं उपोषण तुर्तास आठ दिवसासाठी ही माहिती मिळेपर्यंत आम्ही स्थगित करीत आहोत.
याच ठिकाणी.
याच ठिकाणी पंचायत समितीने जर आठ दिवसामध्ये माहिती दिली नाही तर याच ठिकाणी आम्ही परत उपोषणाला बसणार आहे.